नाकेबंदी करून चारचाकी वाहनासह दारू जप्त. पोलिसांनी एकूण 5,87,400 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त, आरोपीस अटक. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा वर्धाची पथके पोलीस स्टेशन देवडी परिसरात अवैध धंद्यांवर प्रो रेड कामी पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरकडून मिळालेल्या गोपनीय माहितीवरून यातील एक पांढऱ्या रंगाची सुझुकी कंपनीची सी स्ट्रीट चारचाकी गाडी क्रमांक MH 49 B 9854 Yavatmal जिल्ह्यातून देवडी मार्गे वर्धा येथे विदेशी दारूचा मोठा साठा घेऊन येत आहे. अशा माहितीवरून देवडी रेल्वे पूल येथे नाकाबंदी केली असता सदर वाहन येताना दिसून येताच पोलीस स्टाफच्या मदतीने नाकेबंदी करून आरोपी अमित उर्फ पिंटू रमेश अग्रवाल, वय 38 वर्ष, राहणार राजकला टॉकीज, समर्थवाडी, वर्धा यास थांबवण्याचा प्रयत्न केला असता आरोपी यास पोलीस दलातच पोलीस दिसतातच वाहन रोडवर उभे करून शेतात पळून जात असताना त्यास मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. त्याचे रिटस चारचाकी गाडीची दोन पंचासमक्ष झडती घेतली असता गाडीच्या डिक्कीमध्ये वरील प्रमाणे विदेशी दारूने भरलेल्या ओसी ब्लू कंपनीच्या प्रत्येकी 180 mlच्या 48 सीलबंद शिशा, किंमत 16,800 रुपये. विदेशी दारूने भरलेल्या ऑफिसर्स चॉईस कंपनीच्या प्रत्येकी 180 mlच्या 90 सीलबंद शिशा, किंमत 27,000 रुपये. विदेशी दारूने भरलेल्या रॉयल स्टेक कंपनीच्या प्रत्येकी 180 mlच्या 90 सीलबंद शिशा, किंमत 31,500 रुपये. बडवायझर कंपनीच्या 500 ml ची बियरने भरलेली 6 टीन, किंमत 2100 रुपये. एक मोबाईल, किंमत 10,000 रुपये. एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी स्विफ्ट कार MH 49 B 9854, किंमत 5000 रुपये असा जुमला किंमत 5,87,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी क्रमांक 1 या सदर विदेशी दारूबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचा माल हा यवतमाळ येथून KR wine shop, राहणार यवतमाळ येथून विकत घेतल्याचे सांगितल्याने दोन्ही आरोपितांविरोधात पोलीस स्टेशन देवळी येथे गुन्हा नोंद करून तपास घेतला असता सदर कारवाई अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, सागर कवडे, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात विनोद चौधरी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा वर्धा, पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस हवालदार गजानन लामसे, चंद्रकांत बुरंगे, रितेश शर्मा, महादेव सानप, पोलीस अंमलदार मनीष कांबळे, गोपाल बावनकर, अमोल नगराळे, मंगेश आदे, दीपक साठे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.